आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आंबेगाव तालुका शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या तालुका प्रमुखपदी नितीन भालेराव यांची निवड. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आंबेगाव तालुका प्रमुखपदी नितीन भालेराव यांची निवड करण्यात आली आहे. आंबेगाव तालुक्यात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख दत्ता गांजाळे यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यानंतर शिवसेनेचे उपतालुका प्रमुख व कळंब गावचे ग्रामपंचायत सदस्य नितीन भालेराव यांची तालुका प्रमुखपदी निवड करण्यात आली असल्याचं शिवसेनेच्या मुखपत्र असलेल्या दैनिकात प्रसिद्ध करण्यात आले आहे. आंबेगाव पंचायत समितीचे माजी सभापती कैलासवासी वसंतराव भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली राजकारणात प्रवेश करणारे तालुका प्रमुख नितीन भालेराव यांच्या पत्नी माजी लोकनियुक्त सरपंच राजश्री नितीन भालेराव यांनी देखील कळंब गावचे सरपंच पद भूषवले आहे. पुढील काळात होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या दृष्टीने आंबेगाव तालुक्यातील कळंब गटामध्ये नितीन भालेराव यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. दरम्यान आंबेगाव तालुक्यात उबाठा पक्षाची बांधणी अद्याप बाकी आहे. अनेक शिवसैनिक पक्षात असूनही शांत आहेत, तर काहींनी नाईलाजास्तव शिंदे गटाचा राजमा शिंदे गटाचा मार्ग अवलंबला आहे. त्यामुळे नवीन तालुका प्रमुखांना नाव संघटना बांधणीची मुख्य जबाबदारी भालेराव यांच्यावर आहे. दरम्यान तालुक्यातील शिवसैनिकांना पुढील काळात विश्वासात घेऊन विखुरलेली शिवसेना बांधणी करण्याची मोलाची जबाबदारी नवनिर्वाचित नवनिर्वाचित तालुका प्रमुख नितीन भालेराव यांच्यावर आगामी काळात असून ती जबाबदारी पूर्ण करण्यात किती यशस्वी ठरतात हे पुढील काळात दिसून येईलच. मुख्य संपादक अयुब शेख, कळंब, मंचर, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.